शिवसेनेचे आदरणीय पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे शिवसेना नेते प्रमुख आदित्यजी ठाकरे शिवसेनेचे सर्व मान्यवर नेते व्यासपीठावरील सर्व प्रमुख पदाधिकारी उपस्थित महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून आलेले शिवसैनिक बंधू भगिनी आणि मातांना महाशिबिराची सुरुवात झालेली आहे फक्त नाशिकचंच नव्हे महाराष्ट्राच नव्हे तर संपूर्ण देशाचं वातावरण हे राममय झालेलं आहे आणि त्या वातावरणामध्ये माननीय उद्धव ठाकरे साहेबांनी या, या महाशिबिराची ज्योत पेटवलेली आहे मशाल पेटवलेली आहे मित्रांनो प्रभू से हमारा पुराणा नाता है श्रीरामाशी शिवसेनेचा अत्यंत अत्यंत जिव्हाळ्याचं भावनिक आणि जुनं नातं आहे ते फक्त एखाद्या व्यक्तीचं असतं असं नाही एखादा पक्षाचा असतं नाही सगळ्यात जर पुराणं नातं असेल तर ते शिवसेनेचं आहे शिवसेना नसती तर हे प्रदर्शन सुभाष देसाई साहेबांनी बाजूला लावलंय ते आपण पाहिलं असेल शिवसेनेचे वाघ नसते तर शिवसेना नसती तर अयोध्येत काल प्रभू श्रीरामाची प्राणप्रतिष्ठाच होऊ शकली नसती शिवसेनेचे वाघ तिथे पोचले शिवसेनेच्या वाघाने धैर्य दाखवलं शौर्य दाखवलं आणि म्हणून काल देशाच्या पंतप्रधानांना अयोध्येत जाऊन प्रभू श्रीरामाची प्राणप्रतिष्ठा करता आली म्हणून शिवसेनेचं राम से पुरा नात आहे लोक म्हणतात शिवसेनेचा संबंध काय रामाशी समर्थ रामदासाने सांगितलेलं आहे ते शिवसेनेच्या बाबतीतच सांगितलेलं आहे आम्ही काय कुणाचे खातो तो श्रीराम आम्हाला देतो तो राम आम्हाला देतो आणि आमचा राम बाळासाहेब ठाकरे असेल आमचा राम काळाराम असेल आमचा राम अयोध्येचा राम असेल ज्या ठिकाणी हे अधिवेशन होत आहे हे धर्मक्षेत्र आहे हे धर्मक्षेत्र आहे हे कुरुक्षेत्र सुद्धा आहे कारण आजपासून या जागेवरून आपण कुरुक्षेत्रावर जी लढाई सुरू केली होती ती लढाई या कुरुक्षेत्रावरून या धर्मक्षेत्रावरून आपण सुरू करणार आहोत जो राम अयोध्येतला तोच राम या पंचवटीतला आहे इथे पंचवटी आहे आणि प्रभू श्री रामाच्या आयुष्यातलं जीवनातला सगळ्यात मोठा संघर्ष कुठे झाला असेल तर तो या पंचवटीमध्ये या नाशिक क्षेत्रामध्ये झालेला आहे आणि म्हणून या पुण्यभूमीची युद्ध या युद्धभूमीची जी निवड केली माननीय उद्धव साहेबांनी अधिवेशनासाठी त्याला एक फार मोठं महत्व आहे मी जेव्हा म्हणतोय की श्रीराम रामाचं आणि शिवसेनेचं नातं आहे ते नातं असं आहे रामाचं जे धैर्य आहे ते शिवसेनेचं धैर्य आहे लक्षात घ्या रामाचं जे शौर्य आहे ते शिवसेनेचं शौर्य आहे आणि रामाचा जो संयम आहे तो, तो उद्धव ठाकरेंचा संयम आहे